नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एका हरणाची कहाणी पाहणार आहोत. तो हरण की ज्या हरणाच्या कहाणीतून आज आपल्याला हे शिकायला मिळणार आहे की जर व्यक्ती संयमी असेल, ज्या व्यक्तीकडं संयम आहे असा व्यक्ती या जीवनामध्ये काहीही मिळवू शकतो आणि संयमाने व्यक्तीच्या अनेक समस्येचं निराकरण होत असतो. एक विद्यार्थी मित्रांनो, फार मोठं अरण्य होतं. एक विद्यार्थी मित्रांनो, फार मोठं अरण्य, हे फार मोठं अरण्य, एक फार मोठं जंगल आणि या जंगलामध्ये विद्यार्थी मित्रांनो अनेक प्राणी राहायचे. त्याच्यामध्ये वाघ राहायचा, हरिण राहायचा, सांबर राहायचा, चित्तर राहायचे, डुक्कर राहायचे, साप राहायचे, पशु पक्षी असे अनेक पद्धतीचे पशु पक्षी विद्यार्थी मित्रांनो या जंगलामध्ये राहत होते. आणि या जंगलामधले पशुपक्षी विद्यार्थी मित्रांनो, उन्हाळा असला की या जंगलामध्ये पाण्याची मोठी समस्या जाणवायची आणि या पाण्याच्या शोधासाठी अनेक प्राणी जिकडे तिकडे आपली भटकंती करायचे. विद्यार्थी मित्रांनो, एक उन्हाळ्याचा दिवस की ज्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एका हरणाला फार मोठ्या प्रमाणामध्ये तहान लागली होती आणि या तहानेमुळं तो हरिण विद्यार्थी मित्रांनो व्याकुळ झाला होता. तो हरिण इतका व्याकुळ झाला, इतका व्याकुळ झाला की जर पाणी नाही मिळालं तर जणू काही माझा जीव जाईल, माझा प्राण जाईल असं त्या हरणाला विद्यार्थी मित्रांनो वाटू लागलं. आणि त्याच्यामुळं तो हरिण सैरावैरा झाला होता. त्या हरणाला काय करावं समजत नव्हतं. पाणी म्हणत म्हणत पाणी म्हणत म्हणत या जंगलभर विद्यार्थी मित्रांनो तो जिकडे तिकडे जिकडे तिकडे भटकंती करू लागला होता. आणि विद्यार्थी मित्रांनो, माणसाचंही तसंच असते की माणसाला जीवनामध्ये ज्यावेळी समस्या येतात, समस्या फार निकडीची वाटू लागते, समस्या फार त्रासदायक असते, त्यावेळी या हरणासारखाच व्यक्ती विद्यार्थी मित्रांनो व्यक्तीसुद्धा तडमडत असतो. म्हणजे व्यक्तीला पाण्यात बुडाल्यावर जेवढी श्वासाची गरज वाटते तितकीच गरज त्या हरणाला विद्यार्थी मित्रांनो पाण्याची वाटू लागली होती. हा हरिण विद्यार्थी मित्रांनो जिकडे तिकडे धावू लागलेला होता, जिकडे तिकडे धावू लागला होता. आणि धावता धावता धावत असताना धावत असताना विद्यार्थी मित्रांनो हरिण इतक्या दूरवर चालला गेला, इतक्या दूरवर चालला गेला की त्यातला अनेक किलोमीटर तो चालू लागला, अनेक किलोमीटर तो धावत होता विद्यार्थी मित्रांनो. आणि धावता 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 विद्यार्थी मित्रांनो त्या जंगलाच्या थोडशा बाहेर पडला आणि विद्यार्थी मित्रांनो त्याला एक मोठं, त्या हरणाला विद्यार्थी मित्रांनो एक मोठं जात एक तलाव दिसू लागलं. ते मोठं जात तलाव दिसल्याबरोबर विद्यार्थी मित्रांनो त्या हरणाच्या डोळ्यामध्ये आनंदाचे अश्रू आले की ज्या पाण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो आजपर्यंत किंवा आत्तापर्यंत मी शोधलो ते पाणी मला आता दिसलेलं आहे, ते पाणी मला आता मिळालेलं आहे. हरणाला विद्यार्थी मित्रांनो वाटू लागलं की जाऊ किती पाणी पिऊ आणि किती नाही. हरणाला असा एक ध्यास लागलेला होता की आता मी फार निवांतपणे पाणी पिणार आणि छान माझी तहान भागवणार. विद्यार्थी मित्रांनो, हरण या पाण्याकडे धावत जातो, धावत जातो, धावत जातो आणि पाण्याजवळ जातो आणि पाण्याजवळ गे गेल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, तो पाणी पिण्याचा प्रयत्न करतो. पण पाणी पिण्या अगोदर पाणी पिण्याच्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, तो त्याच्या डावी उजवीकडे वळून पाहतो. हरण त्याच्या उजवीकडे वळून पाहतो तर विद्यार्थी मित्रांनो, त्याला एक भल्ला मोठा त्या ठिकाणी वाघ दिसतो. हरण डावीकडे पाहतो तर विद्यार्थी मित्रांनो, त्या डावीकडे पाहिल्यानंतर त्या हरणाला एक विद्यार्थी मित्रांनो शिकारी बाण धरून एक भाला घेऊन असलेला दिसतो. हरणाला वाटतो की मोठ्या तळमळीनं या जंगलामधून मी पाण्यासाठी शोधत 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 धावत आले धावत आले आणि पाणी दिसलं. आता पाणी प्यायला मिळणार आहे. तर अशावेळी मृत्यू माझ्या दाराशी येऊन उभा आहे. उजवीकडे वाघ आहे, डावीकडे हरण आहे, डावीकडे शिकारी आहे आणि मागे फार मोठ्या प्रमाणामध्ये जंगल आहे, समोर पाणी आहे. विद्यार्थी मित्रांनो, हरणासमोर हरणासमोर विद्यार्थी मित्रांनो अनेक पर्याय होते अनेक पर्याय होते. हरण हा मागे जंगलामध्ये सुद्धा जाऊ शकत होता. हरण जर मागे जंगलामध्ये गेला असता तर त्याला मोठ्या प्रमाणामध्ये त्या जंगलाशी सामना करावा लागत होता आणि त्याच्यामागे वाघ धावला असता, वाघाने त्या हरणाला मारून टाकलं असतं. शिकारीसुद्धा त्याला भाला फेकून मारू शकत होता आणि मारून टाकू शकत होता. समोर जर पाण्यामध्ये गेला असता तर इतक्या पाण्यामध्ये हरणाच्या मागे वाघ लागला असता आणि त्याला मारून टाकलं होतं मारून टाकलं असतं. विद्यार्थी मित्रांनो, हरणाला एक प्रश्न आला की माझ्या अवतीभोवती संपूर्ण मृत्यू टपलेलंच आहे, मग का नाही मरण्याच्या अगोदर मी पाणी पिऊन टाकू आणि मरून जाऊ? हरणाने विद्यार्थी मित्रांनो पाण्याला तोंड लावलं आणि हरण पाणी प्यायला लागला. विद्यार्थी मित्रांनो, पाणी पिण्याच्या अगोदरच त्या जंगलाला आगसुद्धा लागलेली होती. तो जंगलामध्ये पण पळू शकत नव्हता. जिकडे तिकडे मृत्यू या हरणाला दिसत होता. का नाही मरण्याच्या अगोदर मी पाणी पिऊन टाकू, म्हणून हरणाने पाण्याला तोंड लावलं आणि विद्यार्थी मित्रांनो, हरिण हा पाणी पिऊ लागला. हरिण पाणी पित असताना आकाशातून पाणी यायला सुरुवात झाली. आकाशातून पाणी यायला सुरुवात झाल्याबरोबर जंगलाला जी आग लागली होती ती जंगलाला लागलेली आग ही विझू लागली होती. वाघ जंगलामध्ये पळून गेला होता आणि शिकारी हा त्याच्या घराकडे पळ पळाला होता. विद्यार्थी मित्रांनो, हरणाने पाणी पिलं. पाणी पिल्यानंतर हरिण त्याच्या उजवीकडे वळून पाहतो तर वाघ गेलेला होता. डावीकडे पाहतो शिकारीसुद्धा गेलेला होता आणि मागे वळून पाहतो तर जंगलसुद्धा वारलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, या कहाणीमधून आपल्याला शिकायला मिळते की आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येत असतात. त्या आलेल्या समस्याला जर हरणाने तात्काळ रिप्लाय दिला असता, म्हणजे.
पाणी पिण्याच्या अगोदर जी जंगलाला आग लागली होती, उजवीकडे वाघ होता, डावीकडे शिकारी होता, समोर भला मोठा महासागर होता, पाणी होतं. पाणी न पिता हरणाने जर थोडीशी जरी हालचाल केली असती तर विद्यार्थी मित्रांनो, त्या हरणाचा जीव गेला असता. आपल्या जीवनामध्ये सुद्धा असंच होत असते की अनेक प्रकारच्या समस्या आपल्या जीवनामध्ये येतात. जर त्या समस्येला आपण घाबरलो, समस्येला चुकीच्या पद्धतीनं उत्तर द्यायचा प्रयत्न केला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जीवनामध्ये मागे राहून जातो, आपले निर्णय चुकत असतात. आपल्याला त्या हरणासारखं संयमी बनायला शिकायला लागेल. जर हरणासारखं आपण संयमी बनलं तर निश्चितच आपलं जे ध्येय आहे ते ध्येय आपण शांतपणे पूर्ण करू आणि आपल्या जीवनामध्ये ज्या काही येणाऱ्या समस्या आहेत त्या समस्यासुद्धा सहजपणे सुटतील. धन्यवाद.